पंढरीची वारी करून विठ्ठलाचं दर्शन घेऊन पंढरपूरहून वारकरी परत घरी निघाले. जालन्याला आल्यानंतर ते आपल्या गावी जाण्यासाठी काळ्या पिवळ्या जीपमध्ये बसले. वारी पूर्ण करून विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानंतर एक आनंद त्यांच्या चेहऱ्यावर होता. अनेक दिवसांनंतर घरी परत जाण्याची ओढ होती, पण रस्त्याने घरी जात असताना अचानक एक विचित्र अपघात झाला आणि या वारकऱ्यांची विठ्ठलाची शेवटची भेट ठरली. पंढरपूरहून आलेले काही वारकरी जालना येथे आपल्या जीपमध्ये बसून राजूरकडे जात होते. ती जीप वसंतनगर शिवारात आली असता समोरून दुचाकी आडवी आली. त्या दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचं नियंत्रण सुटल्याने जीप रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीत कोसळली. जीपमध्ये दहा ते बारा लोक बसले होते. त्यापैकी आत्तापर्यंत सात जणांचा मृत्यू झाला असून काही जखमींवर उपचार सुरू आहेत.
आज अ, पंढरपूर वारीवरून परत येताना भाविक अ, हे जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्यांच्या गावाकडे जाताना राजूर मार्गाने जाताना अ, समोर दुचाकी आल्यामुळे ड्रायव्हरनी गाडी रस्त्याच्या खाली घेतली आणि विहीर होती, विहिरीमध्ये गाडी गेल्यामुळे अ, दुर्दैवी घटना ही झालेली आहे. सात जणांचा याच्यामध्ये अ, दुर्दैवी मृत्यू झाला आणि सहा जण सध्या उपचारासाठी अ, खाजगी रुग्णालयामध्ये अ, सात जण एकूण असे उपचारासाठी हे केलेले आहे, दाखल केलेले आहे. त्या पद्धतीने त्यांचा उपचार सुरू आहे.
सर, आपल्याकडून ही माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पण यांनी घेतली माहिती आहे.
हं.
काय नेमकं काय बोलणं झालं?
अ, माननीय मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला होता. अ, त्यांनी पूर्ण घटनेची माहिती घेतली. त्यांना अ, पूर्ण घटनेबद्दल आणि बचाव कार्याबद्दल सुद्धा अपडेट केलं. अ, फोन आला आणि त्यांनी बाकी जे रुग्ण सध्या ॲडमिट आहेत तर त्यांच्याबाबत सुद्धा विचारणा केली. अ, त्याबाबत अ, जो खर्च आहे तो शासन उचलणार आहे. सात सहा सात जण जे सध्या उपचार घेत आहेत तर त्यांच्याबाबतही अ, तपासणी मी जाऊन अ, त्यांची भेट पण घेतलेली आहे. आता काही दुसऱ्या हॉस्पिटलला आहेत, तिथे जाऊन ते भेट घेतो. तर अ, पूर्ण खर्च जो असेल त्यांच्या उपचाराचा शासन उचलेल. त्याच पद्धतीने अ, जी अ, मयत झालेली व्यक्ती आहे, दुर्दैवी ज्यांचा मृत्यू झालेला आहे, त्याबाबत सुद्धा विचारणा केली, ती माहिती दिली.
आमच्या चनेगाव आणि तपोनचे वारकरी पायी दिंडीमध्ये पंढरपूरला आषाढीला गेले होते. द्वादश आषाढी संपल्यामुळं ते घरी परतत असताना जालन्यापर्यंत बसनं आले आणि त्याच्यानंतर काळी पिढीनं आले असता तोपेवाडी शिवारात काळी पिढी डायरेक्ट विहिरीमध्ये कोसळून सहा जणांचा दुर्दैवी त्यात मृत्यू झाला आणि तिघ जण वाचले त्याच्यात.
एकूण किती जण होते?
त्यात दहा जण होते सगळे.
कुठले होते मग?
चनेगाव आणि तपोन.
नाव वगैरे काय सांगता येईल?
हा, त्यात प्रल्हाद महाजन, प्रल्हाद बिटले, स नंदाबाई तायडे, नारायण निहाळ, प्रल्हाद महाजन, मालुसरे आणि चंद्रभागा घुगे असे नाव होते एवढे.
हे वारीला जाऊन आले होते का?
हो, वारी संपून ते आता घराकडे परतत होते.
काळे पिळमध्ये बसले.
हो,
आणि अपघात नेमका कुठल्या ठिकाणी झालाय?
तुपेवाडी शिवारात खडेश्वरी बाबा मंदिराच्या समोर.
जालना राजूर महामार्गावरील तुपेवाडी फाट्याजवळ ही घटना घडली. चनेगाव येथील हे रहिवासी होते अशी माहिती मिळते. आता या विचित्र अपघातात चूक जीप चालकाची होती की दुचाकी स्वाराची ते समोर आलेलं नाहीये. मात्र अपघातानंतर जीप थेट विहिरीत बुडाल्याने प्रवाशांचा मात्र यात जीव गेला. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.